मंत्री मुरलीधर मोहोळ, त्याचबरोबर मावळचे आमदार आप्पा बारणे आहेत, अ, शंकर मांडेकर देखील या ठिकाणी आहे. आपण पाहू शकतो अ, दोघं फुगडी या ठिकाणी खेळतात आहे. त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर अ, केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ असतील, अ, खासदार आप्पा बारणे असतील, हे या ठिकाणी फुगडी खेळताना आपल्याला पाहायला मिळत आहे. अ, आणि आज या ठिकाणी संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं प्रस्थान होते. या ठिकाणी दोन्ही खासदार आपल्या सोबत आहेत. अ, अण्णा, काय सांगाल? प्रत्येक वर्षी तुम्ही या पालखी सोहळ्याला येत असाल, यंदाच्या वर्षी देखील तुम्ही आलात, काय भावना आहेत?
नाही, मुळातच मी सुद्धा एका वारकरी संप्रदायाची पार्श्वभूमी असलेल्या परिवारातून येतो आणि एक मनाला आनंद देणारा हा सगळा सोहळा असतो. शेकडो वर्षाची परंपरा आहे. ते चाळीसावं वर्ष संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं प्रस्थान आहे. उद्या माऊलींच्या पालखीचं प्रस्थान होईल आणि त्याच्यामध्ये एक भाग आहे, त्याच्यामधला एक हिस्सा होण्यासाठी एक आनंद आहे, समाधान आहे. शेकडो वर्षाची परंपरा या महाराष्ट्राने जपली आहे. लाखो वारकरी पांडुरंगाच्या भेटीच्या ओढीनं आता आळंदी ते पंढरपूर आणि Dehu ते पंढरपूर असा आता पायी प्रवास करतील. मला असं वाटतं ही परंपरा दिवसेंदिवस त्याची समृद्धी वाढत चालली, त्याचं रूप वाढत चाललं, त्याचं व्यापकता वाढत चालली. हीच महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायाची ताकद आहे असं मला वाटतं.
थोडंच वेळ मुख्यमंत्री पण येतात या ठिकाणी. अ, काय साकडे घालणार आहात यंदाच्या वर्षी विठ्ठलाकडे तुम्ही?
नाही, शेवटी भगवानाकडे, पांडुरंगाकडे हेच मागणं असेल, समस्त समाजाचं कल्याण कर, या शेतकरी राजाचं, बळीराजाचं कल्याण कर, त्याला आधार दे, त्याला आशीर्वाद दे आणि तुझा आशीर्वाद पाठीशी राहू दे. शेवटी समाजासाठीच काम करणारे आम्ही मंडळी आहे, त्यामुळे समाजाच्या हिताचं, समाजाला आशीर्वाद मिळावा हीच भावना आहे.
अ, निश्चितच आपण पाहतो आपल्यासोबत केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ होते आणि त्यांनी देखील या ठिकाणी मंदिरात दर्शन घेतलेलं आहे. त्यांनी देखील त्यांच्या भावना व्यक्त केलेल्या आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट मामिला सिंहरायसह प्रसन्न आपला आवाज तुम्ही.